अहो, लाडक्या बहिणींचे पैसे अशा प्रकारे हडप करण्याचा प्रकार उघडकीस आल्यामुळं अनेक लाडक्या बहिणी देखील धास्तावल्या तर आहेतच, पण या योजनेचाही पर्दाफाश होत निघालेला आहे. याबाबत अधिक माहिती मिळवली असता या व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे एक नव्हे तब्बल तीस अर्ज भरल्याचे दिसून आलेलं आहे. नमस्कार. पराभवाच्या मोठ्या भीतीनं महायुती सरकारनं आणलेली लाडकी बहीण योजना आधीपासूनच वादात सापडलेली असताना आता एक मोठा फ्रॉड समोर आलेला आहे. या योजनेत मोठे गैरप्रकार असल्याचा संशय आधीपासूनही व्यक्त होत होता, पण आता हा एक मोठा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यामुळे या योजनेचा फोलपणा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. राज्यभरामध्ये महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असतानाच या योजनेत गैरकारभार किंवा गैरप्रकार होत असल्याच्या तक्रारी भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांनीच केलेली आहे आणि या तक्रारीनंतर हा एक मोठा प्रकार उघडकीस आलेला आहे. खारघर शहरातील महिला पूजा प्रसाद महामुनी यांचा या योजनेअंतर्गत अर्ज भरत असताना त्यांच्या आधार कार्डचा गैरवापर करून साताऱ्यामधील जाधव नामक कोणी तिराईत व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे योजनेचा लाभ घेतला असल्याचं समोर आलेलं आहे. महामुनी यांचा अर्ज वारंवार भरून देखील सबमिट मात्र होत नव्हता. त्यामुळं हा काय प्रकार आहे हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला होता. त्यामुळं त्यांनी भारतीय जनता पक्षाचे खारघरमधले माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्या जनसंपर्क कार्यालयात याबाबत तक्रार केली. बाविस्कर यांनी याबाबत बारकाईनं तपासणी केली असता महामुनी यांच्या नावाने अर्ज मंजूरही झालेला असल्याचं दिसून आलं. ज्यावेळेला त्यांनी ऑनलाईन या सगळ्या गोष्टीची तपासणी केली त्यावेळी त्यांना ही धक्कादायक माहिती दिसून आली. त्या ठिकाणी मोबाईल नंबर मात्र सातारच्या जाधव नामक व्यक्तीचा असल्याचं दिसून आलं. याबाबत अधिक माहिती मिळवली असता या व्यक्तीने आपल्या पत्नीच्या नावे एक नव्हे तब्बल तीस अर्ज भरल्याचे दिसून आलेलं आहे. बाविस्कर यांनी याबाबत त्वरित पनवेल तहसील कार्यालय गाठलं आणि झालेल्या प्रकाराबाबत नायब तहसीलदार संजय भालेराव यांना याची माहिती दिली. यावेळी माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्यासोबत किरण पाटील, स्वतः हे तक्रारदार महिला पूजा महामुनी आणि अन्य काही महिला देखील उपस्थित होत्या. एकूण प्रकार पाहून तहसीलदार देखील थक्क झाले असावेत. एक व्यक्ती तीस अर्ज कसे भरू शकते, त्यातले काही मंजुरी कसे होऊ शकतात. पनवेलचे नायब तहसीलदार संजय भालेराव यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करीत असल्याचं सांगितलं. योजनेचे पेमेंट आधार बेस असते. आधारला कोणता मोबाईल क्रमांक जोडलेला असतो त्यानुसार पेमेंट त्या खात्यात जमा होते. संबंधित पैसे साताऱ्यातील बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. पनवेल खारघरचं प्रकरण, पैसे मात्र साताऱ्यात जमा झालेले आहेत.
परंतु आम्ही याबाबत चौकशी करीत आहोत असं देखील या नायब तहसीलदार भालेराव यांनी सांगितलेलं आहे. भाजपचे माजी नगरसेवक बाविस्कर यांनी मात्र हा सगळा प्रकार मोठा धक्कादायक असल्याचं म्हटलं आहे. आता हे बघा, ज्या व्यक्तीनं हे अर्ज भरलेले आहेत त्या व्यक्तीच्या पत्नीच्या नावानं तब्बल तीस अर्ज भरलेले असून विशेष म्हणजे आणि धक्कादायक म्हणजे यातील काही अर्ज चक्क मंजूर देखील झालेले आहेत आणि त्यानुसार त्या व्यक्तीने हे पैसे लाटलेलेही आहेत. याबाबत आमच्याकडील सर्व पुरावे आम्ही तहसील कार्यालयात सादर केलेले आहेत. पूजा प्रसाद महामुनी यांना त्यांचे पैसे मिळाले पाहिजेतच, पण या योजनेचा गैरवापर करणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही बाविस्कर यांनी केलेली आहे. अहो, सध्या तरी हा एक मोठा प्रकार उघडकीस आलेला आहे. आणखी असे किती प्रकार पडद्याआड लपून राहिले असतील हो, हा प्रश्नच नाही का? आता याची तपासणी कशी होणार, हे उघड होणार कसं? अहो, लाडक्या बहिणींचे पैसे अशा प्रकारे हडप करण्याचा प्रकार उघडकीस आल्यामुळं अनेक लाडक्या बहिणी देखील धास्तावल्या तर आहेतच, पण या योजनेचाही पर्दाफाश होत निघालेला आहे. याआधी काही एक दोन घटना अशा समोर आलेल्या होत्या वेगवेगळ्या प्रकारे. मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.